काय इकडे?
चुरी, पापडची चुरी मस्त, कांदे बिंदे मस्त सोबत आणि रजवाडी खाना एकदम प्रॉपर आणि छास जबरदस्त.
आज ट्राय करून बघू, दाजींची चॉईस आहे R Bhagat Tarachand. Let's go. सुरतला जात असताना चाकांच्या ट्रॅफिकचा पण मोठा भाऊ, म्हणजे घोडबंदरचं ट्रॅफिक क्रॉस करून पोचलो आम्ही मनोर गावात. ट्रॅफिकमध्ये मोक्कार वेळ गेला, त्यामुळे पोटात पार कावळे आरडत होते. त्यासाठी थांबलो या हॉटेलला. हे हॉटेल रेकमेंड केलं होतं आमच्या दाजींनी. ते म्हणले एकदा खाऊन तर बघा. म्हटलं चला. गेल्यावर क्षणाचाही विलंब न करता पहिले तर सगळ्यात ऑर्डर केल्या, कारण सगळ्यांची अवस्था अशीच काय तर झाली. ऑर्डर केलेल्या गोष्टी एक एक यायला लागल्या. ह्याला म्हणतात चुरी. यांची ही मोस्ट रेकमेंडेड डिश आहे आणि यासाठी हॉटेल फेमस पण आहे. म्हणलं एकदा ट्राय करूनच बघावं. मी तर पहिल्यांदाच ट्राय करत होतो. काय काय नाही सांगतो तुम्हाला पुढं.
एक नंबर आहे.
चुरी, उडदाचा पापड आहे, नाचणीचा पापड आहे, फ्राईड ऑनियन आहे. फर्स्ट टाइम ट्राय करतोय, भारी आहे.
टमाटर रिपीट कर.
हे मटर टमाटर, हे भेंडी मसाला. कसं आहे? काहीतरी नवीन आहे.
भिंडी मसाला भी अच्छा लगा मेरे को.
It is Marwari cuisine. Marwari लोकांचं जेवण आहे.
हे तुमचं जगदंब आहे का?
हो.
हे त्यांचं जगदंब आहे.
नंबर होतं भाऊ, एक नंबर होतं जेवण. जेवढं बिल आहे ना तसं जेवण होतं, काय प्रॉब्लेम. हे बघा, हे बघा, तारावरून फुगले.
मस्त होतं जेवण.
टमाटर.
एक नंबर चव होती, उगाच सांगायचं म्हणून नाही. काहीतरी वेगळी पण त्यांची असेल रेसिपी. 1895, 1895 पासून हॉटेल आहे. भारी चव आहे. कधी या रोडला आले, मनोर म्हणून गाव आहे, तिथे आहे हायवेला हॉटेल भगत ताराचंद. नक्की ट्राय करा.